बॉलिवूडमध्ये बरेच कलाकार आहेत ज्यांनी परदेशी जोडीदार निवडलेत, ज्यात अभिनेत्री प्रीती झिंटा, प्रियंका चोप्रा ते अगदी श्रिया शरणपर्यंत बऱ्याच अभिनेत्रींचा समावेश आहे. पण आपल्या marathi सिनेविश्वात सुद्धा बऱ्याच कलाकारांनी विदेशी पार्टनर निवडलेत. तेव्हा पाहूयात कोण आहेत हे कलाकार. neha mahajan. अभिनेत्री नेहा महाजनचा बॉयफ्रेंड देखील परदेशी आहे. सोशल मीडियावर पोस्ट करून तिनं आपल्या प्रेमाची कबुली दिली होती. नेहाच्या बॉयफ्रेंडचं नाव ब्रॅडली ड्युन्स असं आहे, तर तो मूळचा कॅनडाचा आहे. नेहा परदेशात शिकायला गेली असतानाच दोघांचीही ओळख झाली होती आणि त्यानंतर दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले होते. नेहानं कॉफी आणि बरंच काही, निळकंठ मास्टर, वन वे तिकीट अशा चित्रपटांमध्ये काम केलंय. तर मराठीसहित तमिळ आणि इंग्रजी चित्रपटांमध्येही तिनं काही भूमिका साकारल्यात.
I was hooked from the very beginning. I mean, you don't know what's going to happen. There's so much suspense, so much tension. The music just adds to it. Neha's acting is top notch. It was amazing. I loved it.
So she deserves a gift now.
She deserves a gift. She deserves an Oscar.
Radhika Apte. Marathi आणि बॉलिवूडची लोकप्रिय अभिनेत्री राधिका आपटेनं देखील परदेशी जोडीदारासोबतच लग्न केलं. राधिकानं मूळचा ब्रिटनचा असलेला संगीतकार बेनेडिक्ट याच्यासोबत 2012मध्ये लग्न केलं होतं. डान्स शिकण्यासाठी राधिका लंडनला गेली होती, तर तिथेच दोघांचीही ओळख झाली होती. राधिका आणि बेनेडिक्टच्या लग्नाला काही वर्ष उलटली आहेत, मात्र दोघांच्याही लग्नाचे फोटोज पाहायला मिळत नाहीत. याविषयी राधिका म्हणाली होती, 2012मध्ये बेनेडिक्ट आणि माझं लग्न झालं, पण लग्नामध्ये आम्ही फोटो काढायलाच विसरलो. आम्ही अगदी आमच्या जवळच्याच मित्रमैत्रिणींना लग्नासाठी आमंत्रित केलं होतं. स्वतःच जेवण बनवलं, तर लंडनमधील एका ठिकाणी आम्ही लग्न केलं आणि तिथेच पार्टीही केली. इतकं सगळं झालं, पण आम्ही फोटो मात्र काढले नाहीत. आमचे बरेच मित्र हे चांगले फोटोग्राफर आहेत, तर त्यांनीही आमचे फोटोज काढले नाहीत. राधिका आणि बेनेडिक्ट यांचा सुखाचा संसार सुरू आहे. सारंग साठे. marathi सिनेविश्वातलं लाडकं कपल म्हणजेच अभिनेता सारंग साठे आणि त्याची गर्लफ्रेंड पॉला. सारंग आणि पॉला देखील अनेक वर्षांपासून एकमेकांना डेट करतायत. तर पॉला ही मूळची कॅनडाची आहे. पॉलाविषयी बोलताना सारंग म्हणतो, पॉला आणि मी गेल्या अनेक वर्षांपासून एकत्र आहोत. नाटक सिनेमा करत असतानाच आमची भेट झाली आणि एकमेकांना विचारही आवडू लागले, तर आम्ही देखील एकमेकांना आवडू लागलो. काही वर्षांपूर्वी आम्ही एकमेकांना भेटलो. पॉलाची भारतात तेव्हा दुसरी ट्रिप होती, तेव्हा तिनं माझा एक चित्रपट पाहिला होता. तर यानंतर टोरंटो इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये माझा एक चित्रपट होता. याच फेस्टिवलमध्ये पॉलाची शॉर्ट फिल्म देखील होती. यानंतर आम्ही कामानिमित्त भेटू लागलो. एका चित्रपटावर आम्ही एकत्र काम केलं आणि ते करत असतानाच आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो. दरम्यान सारंग आणि पॉला लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात.
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि marathi कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.